एक. आपले विचार हे चुंबकासारखे असतात. ते त्याच गोष्टीकडे आकर्षित होतात ज्या गोष्टीचा आपण विचार करतो. म्हणून नेहमी आपल्या ध्येयाचाच विचार करत राहा. दोन. गरजेचं नाही नेहमी सिंहाच्याच आवेगात असावं. मुंग्याप्रमाणे शांततेत काम करत राहावे, ज्या कधीही हार मानत नाहीत. तीन. जीवनात कोणतीच गोष्ट महत्त्वाची नाही जोपर्यंत तुम्ही त्याला महत्त्व देत नाही. चार. आपले जीवन हे वाहत्या नदीसारखे असते. जेथे आवश्यक आहे तेथे स्वतःमध्ये बदल करा आणि पुढे चालत राहा. पाच. वेळ खूप ताकदवान असते. तिला सन्मान द्या, तिचा योग्य वापर करा, कारण वेळ जखमा निर्माणही करू शकते आणि त्या भरूनही काढू शकते. सहा. वाऱ्याची दिशा बदलवण्याचा प्रयत्न करू नका. जेव्हा वाऱ्याचा वेग जास्त असेल तेव्हा फक्त पाय घट्ट करून उभे राहा. सात. कुणासारखा बनण्याचा कधीच प्रयत्न करू नका. स्वतःला ओळखा आणि स्वतःची ओळख निर्माण करा. आठ. भूतकाळात अडकू नका आणि भविष्यात रमूही नका. आयुष्य तुम्हाला हवं तसं बनवायचं असेल तर वर्तमानात जगायला शिका. नऊ. आपले मन हे खूप शक्तिशाली साधन आहे. त्याचा वापर खूप हुशारीने करा, कारण ते आपल्याला हवं ते मिळवूनही देऊ शकतो आणि आपल्याकडून काढूनही घेऊ शकतो. दहा. इतरांनी काही चुकीचे केले असेल तर त्यांना एक वेळ माफ करा, कारण ते माफीस पात्र आहेत म्हणून नाही, तर तुम्ही चांगले व्यक्ती आहात म्हणून. अकरा. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक फक्त इतकाच आहे, जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते. बारा. दगडाच्या सानिध्यात वाढणार रोपटं आयुष्याचं एक धडा मात्र शिकून जातं. शत्रूचं अस्तित्व कितीही मोठं का असेना, पण आपल्या आत्मविश्वास आणि सातत्यापुढे त्याचं अस्तित्व लहान ठरते. तेरा. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर सगळं आपलंच होत गेलं असतं तर गमवायची भीती आणि मिळवायची किंमत कधीच व्यक्तीला समजली नसती. चौदा. जीवनात यशस्वी होण्यासाठी दोन व्यक्तीचा खूप मोठा सहभाग असतो, एक निंदक आणि दुसरा स्पर्धक, कारण दोन्ही व्यक्ती माणसात जिद्द निर्माण करत असतात. पंधरा. कधी अडल्या नडल्यांची हाक तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर ईश्वराचे आभार माना, कारण तो समर्थ असतानाही इतरांच्या मदतीसाठी त्याने तुमची निवड केली आहे. सोळा. जग नेहमी म्हणतं चांगले लोक शोधा आणि वाईट लोकांना सोडा, पण भगवान श्रीकृष्ण म्हणतात लोकांमधलं चांगलं शोधा आणि वाईट दुर्लक्षित करा, कारण कोणीही सर्वगुण संपन्न जन्माला येत नाही. सतरा.
कडू गोळी चावली नाही तर ती गिळली जाते. त्याप्रमाणे जीवनात अपमान, अपयश, धोका यासारख्या कटू गोष्टी सरळ गिळाव्यात. त्याला चावत बसाल, आठवत राहाल तर जीवन आणखीन कडू होईल. अठरा. आता तुम्हाला किती त्रास होतोय याला काही हरकत नाही, पण जेव्हा तुम्ही कालांतराने मागे वळून पाहाल तेव्हा तुम्हाला जाणवेल की त्याच त्रासांमुळे तुमचे आयुष्य आता किती सुखद झाले आहे. एकोणीस. रस्त्यावर वेगाची मर्यादा असते, बँकेमध्ये पैशाची मर्यादा असते, परीक्षेत वेळेची मर्यादा असते, परंतु चांगले विचार करायला कोणतीही मर्यादा नसते. म्हणून सकारात्मक विचारांची उंची वाढवा आणि निश्चित ध्येय गाठा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल, आपला व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.